नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच बोलणार आहे. माझ्या लग्न न जुळण्याच्या बाबतीत बऱ्याच मॅरेज ब्युरोवाल्यांनी मला हे म्हटलं की तुमचं सर एज्युकेशन कमी झालं आहे, शिक्षण म्हणजे कमी झालं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तुम्हाला मुलगी मिळणं थोडं अशक्य आहे बा म्हणून. मला असं वाटतं मित्रांनो, हा सगळा प्रकार त्यांना न बघता जर तुम्ही मॅरेज ब्युरोच्या नावाखाली प पैसे घेऊन जर कामं करीत असाल आणि तेही जर त्या मुलाचं लग्न जुळत नसेल तर तुम्हाला त्याला कमी शिक्षित आहे असं म्हणण्याचा काही अधिकार उरत नाही. कमी शिकलेल्या लोकांना हे लोकं अडाणी समजतात की काय? आणि तसे कमी शिकलेल्या लोकांना हे जे लोकं जे आजकालचे आहेत की नाही, माझ्या आजूबाजूचे बरेचसे लोकं आहेत, हे त्यांना म्हणजे अडाणी समजतात कमी शिकलेल्या. मग मला असं वाटतं मित्रांनो की तुमच्यासारखे तर मग अडाणी नाही की समोरच्याला बोलताना काय बोलावं. एवढंच बोलेन मित्रांनो की माझ्या बाबतीत जे घडत आहे ना, जे म्हणतात मला की कमी शिकलेल्या आहे, कमी शिकलेल्या मुलाला मग मुलगी मिळत नाही, असं कसं नाही मिळत हो? ज्याला मुलगी शोधून द्यायचं जे पुण्याचं जे काम असतं की नाही, तो बरोबर शोधून देतो. आणि ज्याला केवळ नुसतं गोल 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 फिरवून म्हणजे गोष्टी सांगायच्यात की जुळत नाही, मिळत नाही म्हणून, अशा सगळ्या गोष्टी तेच लोकं करत असतात जे मुळामध्ये टाईमपास करत अशांचा. माझ्या आयुष्यात बऱ्याच जणांनी माझा टाईमपासच केलेला आहे, मी त्यांची गोष्ट तरी मनावर घेतलेली नाही. मला एवढं माहीत आहे मित्रांनो की आयुष्य प्रत्येकाला लाभलेलं आहे, ज्याचे पाय जमिनीला लागला आहे त्याला आयुष्य आहेतच आहे. आणि राहिली मुलगी मिळण्याच्या कार्यक्रमाची गोष्ट, संसार हा सगळ्यांना लाभलेला आहे. मुलीला मुलीला मुलगा नक्कीच मिळेल, मुलाला मुलगी नक्कीच मिळेल. त्यामुळे मित्रांनो फक्त मला एवढंच म्हणायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, कोणालाही बोलताना नावे ठेवू नका की तू कमी शिक्षित आहे बा म्हणून. तुम्हाला तो हक्क नाही की तू कमी शिक्षित आहे मग तुला मुलगी मिळणार नाही. तर मला असं वाटतं मित्रांनो, हा सगळा बोलाव नाही, कारण की ज्याचं ज्या ज्याचं ज्याला वाईट वाटतं ना ते समोरचा व्यक्ती ही गोष्ट समजून नाही घेत. त्याच्या तोंडात फक्त एवढंच येतं जे मी बोल तोंडाच्या बाहेर शब्द काढले ते शेवटचे शब्द, आणि ते खरे आहेत मी जे बोललेले होते असं त्याला वाटते. त्याच्यामुळे मित्रांनो मला असं वाटतं बोलताना एकदा काळजीपूर्वक आपण बोलावं आणि कोणाला मन दुखवेल असं काही बोलू नये. तर एवढंच सांगू इच्छितो.
कमी शिकलेल्या लोकांना जर असे लोक जर अडाणी समजत असेल तर मला असं वाटतं मित्रांनो, मग तुमच्यासारखे अडाणी तर मग कोणीच नाही दुसरे. माफ कराल, पण मी तुम्हाला हे उद्देशून बोलत नाही आहे, तुम्ही मनावर घेऊ नये. फक्त तुम्हा लोकांना फक्त व्हिडिओच्या माध्यमातून माझं मी काय बोलतो हे कळावं म्हणूनच हा एक छोटासा व्हिडिओ मी बनवत आहे. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर माझ्या तुम्ही नवीन नसाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.